या विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची संधी मला वरोरा भद्रावती विधानसभेचे सर्व जनता जनादर यांच्या माध्यमातून भेटली आहे आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल की मागचे जे लोकप्रतिनिधी होते आणि काँग्रेस पक्षाचं आपण वातावरण आणि स्थान या निवडणुकीमध्ये बघितलं तर ते त्यांचे डिपॉझिट जप्त झाले आहे आणि ते तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष गेलेला आहे याचं खरं कारण म्हणजे दहा वर्षापासून आम्ही जे बांधणी केली भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही दहा वर्षापासून काम करत आहोत संघटन मजबूत केलं आणि दहा वर्षापासून या लोकप्रतिनिधींनी कुठलेच कामं केले नाहीत कामं रखडलेले होते आणि त्यांनी कोणत्या लोकांपर्यंत जाऊन त्यांची प्रश्न जाणून घेण्याचं काम कुठेच केलं नाही त्याचंच खरं कारण म्हणजे माझ्यासारख्या का एक युवा तरुण कार्यकर्त्याला सर्व जनता जनादरणी स्वर्गीय संजयजी देवते साहेब यांनी वीस वर्ष या विधानसभेचं नेतृत्व केलं त्यांचाच एक श्रद्धांजली म्हणून मला या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी भेटली सरकारही तुमच्याच पक्षाचे आहे येते मुख्यमंत्रीही तुमच्याच पक्षाचा म्हणणार आहे पाच तारखेला शपथविधीचा कार्यक्रम होऊ घातलेला आहे तुम्ही या क्षेत्रामध्ये कोणकोणते प्रोजेक्ट्स आणू इच्छिता आता आपण बघितलं की यामध्ये अनेक उद्योग कंपन्या आमच्या याच्यामध्ये आणि स्थानिक बेरोजगारीचा हा खूप मोठा प्रश्न या विधानसभेमध्ये आहे त्यामुळे आमच्या भद्रावती इथे निपान डेन्रो कंपनीचं प्रोजेक्ट आम्ही आणण्याचा प्रयत्न करत आहोत कारण की हे मागील तीस वर्षापासून हे प्रोजेक्ट रखडलेलं आणि मागच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अस्वस्थ केलं होतं की इथल्या भ भद्रावती तालुक्यातील सर्व जनतेसाठी हे प्रोजेक्ट आपण निश्चितपणे इथे उभारू हा शब्द त्यांनी दिला होता आणि माझ्या माध्यमातून आम्ही नक्कीच या पाच वर्षामध्ये त्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आपल्या या विधानसभेमध्ये बघितलं तर कापूस उद् उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आहे त्यासाठी आम्ही इथे सूतगिरणीसारखं सा असं कुठलं प्रकल्प आणता येईल का यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहे याच्यामध्ये युवकांसाठी एक क्रीडा संकुलची मोठी जागा इथे उपलब्ध आहे पण दहा वर्षामध्ये इथे कुठेच लोकप्रतिनिधींनी लक्ष न दिल्याने तिथे कुठे डेव्हलपमेंट झालं नाही मुलांना तिथे व्यवस्था नाही अनेक खे खेळाचे त्यांना माध्यम नाहीत आणि आपण बघितलं आमचे नेते सुधीर भाऊ मुनगंटीवारजी यांच्या बल्लारशामध्ये भव्य दिव्य त्यांनी एक क्रीडा संकुल असं तिथे उपलब्ध करून दिलं आहे आणि आपल्या युवकांसाठी पुढील वाटचालीसाठी आणि अनेक खेळांमध्ये त्यांचं रुची वाढली पाहिजे त्यासाठी मी इथे क्रीडा संकुलच्या आपल्या शासनाच्या माध्यमातून क्रीडा संकुल चांगलं उपलब्ध करण्याचं निश्चित प्रयत्न करील तुम्ही युवा आहे आणि युवकांच्या प्रश्नांना धरून तुम्ही उत्तर देत आहे आता रोजगाराचाही प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय परंतु तुमच्या क्षेत्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत होतं यावर तुम्ही, या तुम्ही आंदोलन करत होते समजा तुम्ही आवाजही उचलत होते विरोधामध्ये आता तुमचं सरकार येणार आहे गुन्हेगारी रोखण्यासाठी तुमच्याकडे काय मोठा प्लान आहे बघा दोन हजार चौदा पासून पर्यंत स्वर्गीय संजयजी देवते साहेब यांनी या विधानसभेचं नेतृत्व केलं आणि ते नेतृत्व करत असताना आपल्या या विधानसभेचं एक एक शांत आणि सैमी वातावरण असं दोन हजार चौदापर्यंत होतं त्याच्या पहिले स्वर्गीय टेंबुडे साहेबांनी इथे नेतृत्व केलं देवते साहेबांनी केलं त्यावेळेस एकदम शांत आणि प्रिय वातावरण आपल्या विधानसभेमध्ये होतं पण मागील दहा वर्षापासून इथे कुठेतरी त्या, त्या त्याला कुठेतरी गालबोट घालण्याचं काम या लोकप्रतिनिधी केलं कुठेतरी हुकुमशाही असेल कंपन्यांमध्ये असेल नंतर दादागिरी असेल अनेक अवैध धंदे असेल असे याला प्रेरणा देण्याचं काम या लोकप्रतिनिधी केलं आणि मला मतांनी इथल्या जनतेनी निवडून दिलं तर मी असं सम समजतो की देवते साहेबांचे संस्कार त्यांची शिकवण माझ्यासोबत आहे मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार आहो आणि मला निवडून दिल्यामुळे जे वातावरण चौदापर्यंत होतं तेच पुढील आता हे दहा वर्षामध्ये जे गुन्हे गुन्हेगारीचं जे वातावरण होतं त्याला कुठेतरी आढा घालण्यामध्ये ही जनता कुठेतरी समोर आली आणि त्यांनी एक माझ्यावर विश्वास टाकला आणि जे लोकप्रतिनिधी होते त्यांना कुठेतरी धडा शिपवण्याची गरज होती आणि ते त्याच्यामध्ये आम्ही सफल झालो असं मी मानतो कित्येकदा आम्ही बघतो न्यूज कव्हरेज करता वेळी आमच्या एकदा निवडणूक झाल्यानंतर आमदार हा व्हीआयपी आय पी म्हणून चालतो आणि जनतेपासून दुरावत चालतो तुमच्या करण देवतो यांच्या बाबतीमध्ये वरोरा क्षेत्रामध्ये असं घडणार तुर नाही याकरता जनतेला काय गोवी जागी देऊ इच्छित बघा आपण बघितलं आम्ही देवते परिवाराचं आपण या विधानसभेमध्ये पन्नास ते साठ वर्षापासून आम्ही इथे नेतृत्व करत आहे त्यामध्ये आमचे आजोबा स्वर्गीय दादासाहेब देवते झाले त्यांनी वीस वर्ष नेतृत्व केलं त्यानंतर स्वर्गीय संजयजी देवते साहेब झाले यांनी वीस वर्ष दिलं केलं पण आमच्यावर जी शिकवण आहे आमचे जे संस्कार आहे आमच्या परिवाराची जी परंपरा आहे त्यालाच पुढे नेण्याचं काम आम्ही करू कारण की आपण मला बघितलं आपण की दोन हजार चौदामध्ये एकोणीसमध्ये साहेब यामध्ये पराभूत झाले होते आणि दोन हजार एकोणीसची गोष्ट मला आव आठवते आम्ही दहा वाजता घरी आलो तो साहेबांनी आम्ही सोबत जेवण केलं आणि साडे दहा वाजता साहेब झोपायला गेले मी साहेबांना एकच प्रश्न केला होता साहेब आपण इतक्या लवकर आपण झोपू कसे शकता आज आपण इलेक्शन हारलो त्यावेळेस साहेबांनी मला एकच शब्द म्हटला होता कारण आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेव लक्षात ठेवायचं हारलो तर लाजायचं नाही आणि जिंकलो तर माजायचं नाही हा शब्द मलाही आता देवते साहेबांचा आठवतो आणि त्याचप्रमाणे आम्ही या विधानसभेचं नेतृत्व करील शांत आणि संयमी सर्वांना सोबत घेऊन कधीही आमच्या देवते साहेबांनी देवते परिवाराने कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही आणि ते सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचं चा कार्य ते करत होते आणि याच पद्धतीने आमचं कार्य या पाच वर्षामध्ये चालू राहील